नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, M S R T C Nagpur येथे Apprentice भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आजचा हा व्हिडिओ सुरू करूया. यामध्ये जे आहे तुम्हाला दोन पद्धतीने अर्ज करायचा आहे, एक आहे ऑनलाईन आणि एक आहे ऑफलाईन. यामध्ये I T I उमेदवारांना अप्रेंटिसशिप इंडिया या पोर्टलवरून ऑनलाईन अर्ज करायचा आहे, तर डिप्लोमा आणि डिग्री पासआउट उमेदवारांना जे आहे M H R D N A T S या पोर्टलवरून ऑनलाईन अर्ज करणे गरजेचं राहणार आहे. यामध्ये जे आहे मित्रांनो, तुम्हाला अर्ज करण्याची शेवटची तारीख त्यांनी दिलेली आहे पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस दुपारी तीन वाजेपर्यंत तुम्हाला हा अर्ज करायचा आहे. यामध्ये विहित नमुन्यातील छापील अर्जसुद्धा तुम्हाला सादर करणे गरजेचं राहणार आहे. यामध्ये विहित नमुन्यातील छापील अर्ज जो आहे हा तुम्हाला आस्थापना शाखा, राज्य परिवहन मध्यवर्ती कार्यशाळा नागपूर या ठिकाणी पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसपर्यंत उपलब्ध करून दिला आहे. यामध्ये संबंधित कार्यालयाची साप्ताहिक सुट्टी जी आहे ही बुधवारची आहे. बुधवार दिवस सोडून जे आहे तुमचे ऑफलाईन पद्धतीचे अर्ज जे आहे हे स्वीकारले जातील. यासाठी वयोमर्यादा जर बघितली तर पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी तुमचं वय कमीत कमी अठरा वर्ष, जास्तीत जास्त अडतीस वर्ष असलं पाहिजे. यामध्ये मागासवर्गीय प्रवर्गासाठी पाच वर्षाची अट शिथिल करण्यात आलेली आहे. तसेच यामध्ये जे आहे अप्रेंटिसचा कालावधी एका वर्षाचा राहणार आहे. यामध्ये जे आहे विहित नमुन्यातील छापील अर्ज सादर करताना तुम्हाला डिमांड ड्राफ्टसुद्धा जोडणे गरजेचं राहणार आहे. यामध्ये डिमांड ड्राफ्ट जो राहील हा मागासवर्गीय आणि खुल्या प्रवर्गासाठी पाचशे नव्वद रुपयाचा राहील, तर अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती म्हणजे एस सी आणि एस टी या दोन प्रवर्गासाठी दोनशे शहाण्णव रुपयाचा डिमांड ड्राफ्ट राहणार आहे. यामध्ये डिमांड ड्राफ्ट जो राहील हा M S R T C fund account Nagpur यांच्या नावाने काढलेला असला पाहिजे. यामध्ये डिमांड ड्राफ्टचा जो मागे राहतो त्याची बॅकसाईड, त्याच्यावरती तुमचं नाव, तुमचा पत्ता आणि तुमचा जो I T आयचा ट्रेड आहे किंवा डिप्लोमा डिग्री असेल तर त्याचा ट्रेडचं नाव, ब्रांचचं नाव तुम्हाला लिहिणे गरजेचं राहील. यामध्ये जे आहे बऱ्याच विद्यार्थ्यांना माहीत नसतं की डिमांड ड्राफ्ट कुठे मिळतो. तर मित्रांनो, तुम्हाला तुमचं ज्या पण सरकारी बँकेमध्ये अकाउंट राहील त्या बँकेमध्ये जाऊन तुम्हाला हा डिमांड ड्राफ्ट काढायचा आहे. त्यांना सांगायचं डिमांड ड्राफ्ट काढायचा आहे, त्यावरती ते विचारतात कोणत्या नावाने काढायचं आहे, तर त्यांना सांगायचं की M S R T C fund account Nagpur यांच्या नावाने तुम्हाला हा डिमांड ड्राफ्ट काढायचा आहे. तर अशा प्रकारे जे आहे हे त्यांनी दिलेलं आहे. यामध्ये तुमची निवड I T I, diploma किंवा डिग्रीच्या गुणांच्या आधारे करण्यात येतं. यामध्ये जे आहे इतर तपशील खाली दिलेला आहे मित्रांनो, ज्यामध्ये कोणकोणते ट्रेड्स पात्र आहे तर त्याविषयी माहिती दिलेली आहे. यामध्ये मेक मोटर मेकॅनिक व्हेकलसाठी पाच जागा आहे, इलेक्ट्रिशियनच्या तीन जागा आहे, पेंटरसाठी तीन आहे, मशिनिस्टसाठी एक, वेल्डरसाठी नऊ, शीट मेटल वर्करच्या सहा, डिझेल मेकॅनिकच्या बारा रिक्त जागा आहे. यासाठी दहावी पास आणि संबंधित ट्रेडमध्ये तुमचा I T I झाला असेल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. डिप्लोमा डिग्रीसाठी जर बघितलं तर मेकॅनिकल किंवा ऑटोमोबाईलमध्ये इंजिनिअरिंगची डिग्री किंवा इंजिनिअरिंगचा डिप्लोमा तुमचा झाला असेल तर तुम्ही अर्ज करू शकता.
यामध्ये डिप्लोमा किंवा डिग्रीचे उमेदवारासाठी एक अट त्यांनी ठेवलेली आहे की उमेदवार सन दोन हजार एकवीस नंतर जो आहे हा उत्तीर्ण झालेला असला पाहिजे. यामध्ये तुम्हाला काही कागदपत्रसुद्धा सादर करणे गरजेचं आहे, ज्यामध्ये दहावी बारावीची गुणपत्रिका, बारावी नसेल तरी देखील दहावी तर तुमची झाली असेल तर त्याची गुणपत्रिका, पासपोर्ट आकाराचा फोटो, सर्व सेमिस्टरच्या गुणपत्रिका, I T I असेल तर I T I, diploma असेल डिप्लोमा, डिग्री असेल तर डिग्री. त्यानंतर शाळा सोडल्याचा दाखला, जातीचं प्रमाणपत्र, आधार कार्ड, पॅन कार्ड. यामध्ये स्टेट बँकेचं झेरॉक्स प्रत मागितलेली आहे बँक पासबुकची, तर बऱ्याच विद्यार्थ्याकडे हे नसते, तर त्यामध्ये जे आहे तुम्ही संबंधित कार्यालयास विचारून घ्यायचं की जे आहे जॉईनिंगच्या वेळेस सादर केली तर चालते की नाही. त्यानंतर जे आहे अप्रेंटिसशिप इंडिया पोर्टलवरती रजिस्ट्रेशन केलं असेल किंवा M H R D N A T S पोर्टलवरती रजिस्ट्रेशन केलं असेल तर त्याची पावती, सोबतच ऑनलाईन तुम्ही अर्ज केला असेल तर त्याची पावती. त्यानंतर जे आहे बँकेचा डिमांड ड्राफ्ट तुम्हाला ओरिजिनल स्वरूपात जोडायचा आहे आणि उ-, इतर जे कागदपत्र आहे त्याचे झेरॉक्स प्रती तुम्हाला जोडायचे आहे. अशा प्रकारे ही जाहिरात जी आहे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ही जाहिरात डाउनलोड करायची असेल तर खाली डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे, तेथून तुम्ही जाहिरात डाउनलोड करू शकता. तुम्हाला ट्रेडनुसार अप्लाय करायचं असेल तर ट्रेडनुसार अप्लाय करण्याची लिंकसुद्धा तेथे दिलेली आहे, तेथून तुम्ही अप्लाय करू शकता. जर तुम्हाला काही अडचण जात असेल, फॉर्म भरून पाहिजे असेल तर तुम्ही आम्हाला टेलिग्रामला मेसेज करू शकता. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.